समोसा वाला, गरम गरम समोसा, ताजा ताजा समोसा, 10 रुपयाला एक समोसा, समोसा वाला, समोसा वाला, ताजा समोसा, 10 रुपयाला एक समोसा, समोसा वाला, समोसा वाला, समोसा वाला. कीचड़ है बहुत साला, अर्जुन समोसा नहीं कोणी किया ना. समोसा वाला, समोसा वाले. गावामध्ये कोण आहे का नाही, एक माणूस नाही दिसत साला. अ समोसा वाला, अ समोसा घ्या. समोसा, समोसा वाला. काय रे पोरा, समोसा पाहिजे?
नाही.
ओ बाईला घेऊन दे ना समोसा एक. 10 रुपयाला एक समोसा आहे.
पैसेच नाही ना.
अरे बारीक पोराला तर घेऊन दे, तो बिचारा बघतो कसा.
उधार दे ना तर.
अरे बाबू, उधारी बंद आहे रे बाबा.
तर पुढच्या टायमाला घे ना.
नाही जमायचं बाबू, चला तो जातो.
हा जात.
हो, येतो येतो मग.
फार चिकटे आहेस.
हा हा, चिकन करायला लागेल ते, त्याच्याशिवाय पोट भरत नाही रे. समोसा वाला, ताजा ताजा समोसा, समोसा वाला, 10 रुपयाला एक समोसा.
काय रे, काय आहे?
अरे बाबू, समोसा आहे.
खपवलं का? हा.
हो, आहेत ना, आहेत, समोसा आहेत.
कोढ्याकला रे एक समोसा?
अरे बाबू, 10 रुपयाला एक समोसा पडतो.
5 रुपयाना दे ना, शाळेतल्या पोरांना 5 रुपयाना द्यायचं.
अरे नाही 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 पोरा, 10 रुपयाला एक समोसा.
5 रुपयाना देशील तर काय होल?
नाही रे, नाही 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 नाही, जमणार नाही.
दे ना, ओढा तर.
अरे बाबू, काय सांगू तुला आता, 10 रुपयाला एक समोसा पडतो. मी पण घरी बनवतो, मला पण काय सामान ना तर लागतं ना आणायला तिकडनं.
दे, ओढा दे ना.
अ, पोरी, समोसा पाहिजे का? ए, घेऊन टाका ना बाई. ओ बायू, समोसा घेऊन टाका की.
माना तर दे पहिला, दे 5 रुपयाना दे.
हो चल ठीक आहे, पक्का हट्ट करतोस तर देऊन टाकते तुला 5 रुपयाला. घेऊन टाक माझ्याकडनं एक. ते समोसा घे आणि 5 रुपये देऊन टाक. चालेल चालेल.
हा, चल तर.
हो, चलो चलो बाबू, परत येतो. हो, घेऊन टाका माझ्याकडनं समोसा. समोसा वाला.
समोसा भारी लागतो सगळं. पण हा 5 रुपयाला मागले ना.
जब तक रहेगा समोसे में आलू, बन के रहूंगा ओ मेरे सालो, बिकता रहूंगा मैं समोसे. समोसा वाला, गरम गरम समोसा, ताजा ताजा समोसा, 10 रुपयाला एक समोसा. समोसा वाला. काय रे बाबू, समोसा पाहिजे का?
कोणी कृपा आहे.
अरे बाबू, 10 रुपयाला एक समोसा आहे. ए बाबू, डायरेक्ट हात नको टाकू रे, विचारा ना माना, देतो ना मी समोसा तुम्हाला पाहिजे असेल तर.
अरे गरम हा समोसा का हिवा हा त्यात लवित होतो.
गरम म्हणजे एकदम गरमागरम आहेत समोसा, खाताना तुझा तोंड पण जळून जाल बाबू.
तोंड पण जळून झालं, एवढं गरम हात खान काय फायदा?
नक्की र, आमची काय जिभेला फोडा नाही हा.
अरे बाबू, तसा नाही, गरम आहा म्हणजे एकदम ताजा हा, मस्त माल.
कोडक ते एक समोसाचा.
अरे बाबू, 10 रुपयाला एक समोसा विकतो.
एवढं महाग.
हो हो हो, 10 रुपयाला एक समोसा विकतो बाबू, काय परवडत नाही ना.
कमी कर ना, 5 रुपयानं दे.
अरे बाबू, नाही रे, मला परवडत नाही.
कर
दे ना 5 रुपयानं
अरे
ना कमी कर.
दे.
नाही नाही नाही, अरे
हा, 5 रुपयानं दे ना.
अरे दे ना.
नाही रे बाबू, परवड, 10 रुपयाला समोसा विकतो.
अरे पडवत ना
अरे नाही रे, नाही रे, चला चला.
थोडं तर कमी कर.
अरे थोडं थोडं कसा काय समोसा थोडाचे करू.
दे दे 5 रुपयानं दे.
अरे नाही रे बाबू, मला परवडत नाही.
थांब थांब.
समोसा वाला, गरम गरम समोसा.
म्हणावत नाही झाला, देता ना 5 रुपयानं.
चल चल, म्हणावत झाला हे तो.
चल चल.
ए थांब थांब, देस का नाही?
ये देश का नाही, आमच्याच गावात ना देश नाही काय?
दे. हा.
आम्ही कोण आहो माहित काय? दोन आहो दोन.
थांब.
हा, यो पण दोन आहे.
हा चल पटकन दे 10ला 2.
चल 5
हा दोन हसत त्यात मी काय करू? माझा समोसा 10 रुपयाना विकतो बाबू, नाही परवडत. तुम्हाला नाही घ्यायचं तर मला जाऊ दे ना, कशाला उगाचच.
नाही, 10ला 2 दे तू.
नाही रे नाही रे बाबू, अरे जाऊ दे, सोडा मला, मी जातो, माझा धंदा मी करतो ना बाबू.
हा. अरे तर पण हे म्हणावं तो.
याच समोसा आपल्या उडवायचं. चल नजर ठेव, कोडं कोडं जातो तो.
चल.
<laughs> No, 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 no. <laughs>